बंधू भगिनींनो, मी आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो. ऑक्टोबर महिना हा रोजरीचा महिना आणि पोप लिओ ह्याने आपल्याला सांगितलं की कौटुंबिक शांतीसाठी, सामाजिक देशात शांती प्रस्थापित व्हावी म्हणून आणि जगामध्ये शांती निर्माण व्हावी. आपल्याला माहिती आहे, अनेक देशामध्ये काही युद्ध चालू आहेत आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी प्रार्थना केली पाहिजे. आपल्या सर्वांना एक वाक्य सुपरिचित आहे, जे कुटुंब एकत्र प्रार्थना करते ते एकत्र राहते. आणि याचा अनुभव घेण्यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. ज्यावेळेला आपण एकत्र येतो, प्रार्थना करतो, त्यावेळेला नक्कीच खात्रीपूर्वक तुम्हाला मी सांगतो, परिवर्तन होते. मी नेहमी सांगतो, हे धावपळीचं जग आहे, सगळे कामामध्ये गुंतून आहेत आणि त्यामुळे थोडा तरी वेळ आपण आपल्या जे घरात आल्तार आहे त्याच्यासमोर बसलं पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे. आपण प्रार्थना केल्यामुळे आपली जी लहान मुलं आहेत त्यांना सवय लागते. आपण का प्रार्थना करतो? जी मोठी मुलं आहेत, माणसं आहेत ते, कारण आपल्या आईवडिलांनी केली होती, आपल्या आईवडिलांनी केली म्हणून आपण आता करतो. मग तुम्हाला वाटते की नाही तुमच्या मुलांनी करावी? मग त्यांनी जर करावी असं तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्यासाठी ते आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रार्थना केली पाहिजे. आणि प्रार्थना केल्यामुळे कोणाचा तोटा झाला असं मी जगात कधी ऐकलं नाही, फायदाच होतो. आणि त्यामुळे आपल्याला कळकळीची विनंती आहे. आज मला खरोखर आपल्या गावाचा अभिमान होतो. गेले 31 दिवस न चुकता एवढा पाऊस पडून, एवढी अडचणी असून तुम्ही सगळेजण आलात, प्रार्थना करतात तुम्ही आणि त्या प्रार्थनेमध्ये स्थिरता आहे आणि त्यामुळे फार आनंदाची बाब आहे. आज तुम्ही एक सोज गाव परिवार म्हणून एकत्र सहभोजन घेता, प्रीतिभोजन घेता. हे ऐक्य जे आहे, जसं पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्यामध्ये ऐक्य आहे, तसंच ऐक्य हे आपल्या गाव परिवारात असलं पाहिजे. मत भिन्नता असू शकते, पण जेव्हा आपण प्रार्थना करतो त्यावेळेला ती टोकाची भूमिका घेणारे लोक समाजामध्ये राहत नाहीत आणि ते काय थोडेसे निवळतात. आणि म्हणूनच आपण प्रार्थना केली पाहिजे. प्रार्थना हा सगळ्या समस्येवर उपाय आहे आणि आपण प्रार्थना करावी आणि ती सातत्याने करावी. आणि म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्य प्रभूला काय सांगत होते? प्रभू येशू ख्रिस्ता, तू आम्हाला प्रार्थना करायला शिकव. आणि त्यामुळे आपण प्रार्थना केली पाहिजे. जगामध्ये हे जीवन जगत असताना अनेक चॅलेंजेस असतात, आव्हानं असतात, lots of difficulty, problems, आणि how to solve this problem. आपल्याला जर चांगली सुबुद्धी हवी असेल, चांगली शक्ती हवी असेल तर आपण प्रार्थना केली पाहिजे. आणि प्रार्थना केल्यामुळे देव आपल्याला काहीतरी सुचवतो, आपल्याला त्यातून मार्ग क्रमांक आपण करत असतो, कारण आपल्या प्रार्थनेमुळे देव आपलं संरक्षण करतो. स्वर्गातले जे संरक्षक दूत असतात ते आपले संरक्षण करतात, ते आपल्याला मार्ग दाखवत असतात. आणि म्हणूनच सतत आपण पवित्र मरीची मध्यस्थी केली पाहिजे. आज मी आपल्या प्रत्येकासाठी, प्रत्येकाच्या कुटुंबासाठी, मुलाबाळासाठी, आपल्या व्यवसायावर परमेश्वराचा आशीर्वाद द्यावा म्हणून माता फातिमा मातेकडे आपल्या सर्वांसाठी मध्यस्थी करतो. तिचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहो ही सदिच्छा. आता आपण आशीर्वादासाठी उभे असू. प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतरात.
सर्व समर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा याचा आशीर्वाद आपल्यावर असो. तुला नमन मारिया, हा तुला नमन मारिया, तुला नमन मारिया, हा तुला नमन मारिया. जिच्या कुशीत बालक येशू, तारक आम्हा झाला जगीचा. जिच्या कुशीत बालक येशू, तारक आम्हा झाला जगीचा. तुला नमन मारिया, हा तुला नमन मारिया. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. Praise the Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद.